श्रावण पौर्णिमेला अर्थात नारळी पौर्णिमेच्या दिवशी आपण दरवर्षी रक्षाबंधनाचा सण साजरा करतो. या सणाला विशेष असं महत्त्व आहे, कारण हा सण भाऊ बहिणीच्या नात्यातील अतूट प्रेम दर्शवणारा सोहळाच असतो. रक्षाबंधनाच्या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधते, हाताला राखी बांधते. भावाच्या दीर्घायुष्यासाठी, उज्ज्वल भविष्यासाठी ती देवाकडे प्रार्थना करते आणि भाऊ बहिणीच्या रक्षणासाठी वचन देखील देत असतो. तर मंडळी, वर्ष दोन हजार पंचवीसमधील नारळी पौर्णिमा अर्थात रक्षाबंधन नक्की कधी आहे, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर यावर्षीच्या रक्षाबंधनावरती भद्रा काळाचं सावट आहे का, कोणत्या वेळेत आपल्याला राखी बांधायची आहे, याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यंदाचं जे रक्षाबंधन आहे ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी आहे. नारळी पौर्णिमा ही आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी सुरू होणार आहे. मात्र आपल्याला रक्षाबंधन नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला साजरं करायचं आहे. तर नऊ ऑगस्टच्या पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंतचा जो काळ आहे तो राखी बांधण्यासाठी शुभ आहे. त्यामुळे आपल्याला नऊ ऑगस्टला पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत रक्षाबंधन साजरं करायचं आहे. राखी आपल्या भावाच्या हातावरती बांधायची आहे. याच्या व्यतिरिक्त अनेक देखील शुभमुहूर्त आहे. ब्रह्ममुहूर्त आहे पहाटे चार वाजून बावीस मिनिटांपासून ते पाच वाजून चार मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांपासून ते बारा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. आणि सौभाग्य योग सकाळी म्हणजे पहाटे चार वाजून आठ मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या काळात आपण राखी बांधू शकतो. एवढ्या चार पाच वर्षांपासून आपण रक्षाबंधन म्हटलं की भद्राकाळ भद्राकाळ ऐकतो. तर भद्राकाळ ही भद्रा नेमकी कोण आहे, भद्राकाळ काय असतो, याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर या वर्षीच्या रक्षाबंधनावर भद्राचं सावट आहे की नाही ते आपण बघूया. शास्त्र असं सांगतं की भद्रा काळात रक्षाबंधन साजरं करणं शुभ मानलं जात नाही. त्यामुळे भद्राकाळ जो असतो त्या काळामध्ये आपल्या भावाला आपण चुकूनही राखी बांधायची नसते. मात्र यंदाच्या दोन हजार पंचवीसमधील रक्षाबंधनाच्या काळात भद्राचं सावट नसणार आहे. त्यामुळे आपल्याला भद्रा काळाची चिंता करण्याची गरजच नाही आहे. या वर्षीच्या रक्षाबंधनाला भद्रा काळाचं सावटच नाही आहे. त्याच्यामुळे आपण रक्षाबंधन भद्रा काळाचं टेन्शन न घेता साजरं करायचं आहे. भद्रा काळात राखी का बांधली जात नाही ते मी तुम्हाला सांगते. पौराणिक कथांमध्ये असं सांगितलेलं आहे की भद्रा म्हणजे भगवान सूर्य आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या आहे. थोडक्यात भद्रा ही सूर्यदेवाची कन्या आहे, तसेच शनिदेवाची ती बहीण आहे.
भद्रा काळामध्ये राखी न बांधण्यामागे एक अशी आख्यायिका आहे की लंकेचा राजा म्हणजे रावण भद्रा काळात त्याच्या बहिणीने त्याला राखी बांधली होती रावणाला. भद्रा काळामध्ये राखी बांधल्यामुळे रावणाचा नाश झाल्याचं सांगितलेलं आहे. मग अशा स्थितीत या श्रद्धेच्या आधारे जेव्हा जेव्हा भद्रा काळ लागतो तेव्हा बहिणी आपल्या मनगटा भावाच्या मनगटांवरती राखी बांधत नाही, कारण त्यामुळे आपल्या भावाचा देखील नाश होऊ शकतो अशी श्रद्धा आहे. म्हणूनच भद्रा काळामध्ये राखी बांधणं अशुभ मानलं जातं. तो काळ लोटल्यानंतर आपण आपल्या भावाच्या हातावरती राखी बांधू शकतो. दोन दिवसांवरती रक्षाबंधनाचा सण आलेला आहे. रक्षाबंधनाच्या सणाला धार्मिक महत्त्व आहेच, त्यासोबतच ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. कारण देवी लक्ष्मी यांनी राजा बालीला राखी बांधली आणि भगवान विष्णूंना वैकुंठात परत नेले होते. द्रौपदीने देखील श्रीकृष्णाला राखी बांधली आणि श्रीकृष्णाने तिचे रक्षण केले. तर हा जो रक्षाबंधनाचा सण आहे, आपण जी राखी बांधतो तर राखी हा संरक्षण, प्रेम आणि बंधनाचा पवित्र धागा मानला जातो. म्हणूनच या रक्षाबंधनाच्या सणाला खूप महत्त्व आहे, कारण हा जो सण आहे तो बहीण भावाच्या नात्यातील अतूट प्रेम दर्शवत असतो. म्हणून सध्या रक्षाबंधन जवळ आलेलं आहे. बहिणींची देखील आपल्या माहेरी जाण्याकडे म्हणजे आपल्या भावाकडे जाण्याची ओढ लागलेली आहे. मार्केटमध्ये देखील आपल्याला रंगीबेरंगी राख्या दिसत आहेत, कार्टूनच्या राख्या आहेत, पारंपरिक राख्या आहेत, नवीन सुती धाग्यांमध्ये बनवलेल्या राख्या आहेत. पण आपण भावासाठी नेमकी कशी राखी घ्यायची हे देखील आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर भावासाठी नक्की राखी कशी घ्यायची याबद्दलची माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हवं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता, म्हणजे भावासाठी राखी तुम्ही आरामात खरेदी करू शकता.
रक्षाबंधनाच्या दिवशी आपण भावाचे औक्षण करतो. तर औक्षण करताना शक्यतो पूर्व पश्चिम या दिशेत आपण बसायचं असतं. भावाला शक्यतो पूर्वेकडे तोंड करून बसायचं असतं किंवा औक्षण करणाऱ्याचा चेहरा पूर्वेकडे येईल अशा स्थितीत आपण बसायचं असतं. उत्तर दक्षिण आपण बसायचं नसतं. त्यानंतर औक्षणाच्या ताटात आपल्याला कुंकवाचा गंध, अखंड अक्षता, खोबऱ्याची वाटी, एक रुपयाचं नाणं, सोन्याचा दागिना अशा सर्व वस्तू ठेवायच्या असतात. निरांजन ठेवायचं असतं. आपल्या भावाचं औक्षण करायचं, मनगटावरती राखी बांधायची आणि राखी बांधताना आपल्याला एक खास मंत्र म्हणायचा असतो. तर तो मंत्र मी तुम्हाला सांगते. तर तो मंत्र असा आहे, ओम येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबला तेन त्वामपि बद्धान्मी रक्षे मा चल मा चल. परत एकदा सांगते, ओम येन बद्धो बलिराजा दानवेंद्रो महाबल तेन त्वामपि बद्धान्मी रक्षे मा चल मा चल. असा हा साधा सोपा मंत्र आहे. हा मंत्र ज्यावेळेस तुम्ही आपल्या भावाच्या मनगटावरती राखी बांधत असाल त्यावेळेस आपल्याला म्हणायचा आहे, कारण त्या मंत्रामागे खूप छान अर्थ दडलेला आहे. त्या मंत्राचा अर्थ असा आहे, ज्याने बलाढ्य राक्षस राजा बळी बांधला त्याच रक्षासूत्राने मी तुला बांधतो. हे रक्षासूत्र तुझे संरक्षण करो आणि तू कधीही विचलित होऊ नकोस. म्हणजेच आपल्या भावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे रक्षासूत्र तुम्ही बांधताय हातावरती, तर त्यामुळे त्या भावाचे आपल्या त्या रक्षासूत्राने रक्षणच होणार आहे आणि त्या भावाचं मन देखील कधीही विचलित होणार नाही, त्याचा नेहमी विजयच होईल असा मंत्र आपल्याला अर्थ देऊन जात आहे. म्हणून हा अर्थपूर्ण मंत्र प्रत्येक बहिणीने रक्षाबंधनाच्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही आपल्या भावाच्या हातावर राखी बांधत असाल त्यावेळेस म्हणायचा आहे. आणि भावांनी देखील आपली बहीण ज्यावेळेस आपल्याला औक्षण करेल, राखी बांधेल, तर तिला देखील तिच्या रक्षणाचं वचन आपण द्यायचं आहे. मी नेहमी कोणत्याही परिस्थितीत तुझ्या पाठीशी उभा राहील असं वचन आपल्या बहिणीला द्यायचं आहे आणि आयुष्यभर आपल्या बहिणीचा सांभाळ देखील करायचा आहे. रक्षाबंधनाच्या दिवशी औक्षण करताना आपल्याला ताटामध्ये काही महत्त्वाच्या वस्तू असणं गरजेचं आहे. तर त्या वस्तू म्हणजे कुंकवाचा गंध, नारळाची वाटी. काही ठिकाणी नारळ ठेवलं जातं डायरेक्ट पूर्ण, तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही पूर्ण नारळ देखील ठेवू शकता. नारळाची वाटी, त्यानंतर एक रुपयाचं नाणं, सोन्याचा दागिना, त्या दागिन्यामध्ये मंगळसूत्राचा समावेश आपण करायचा नाही. निरांजन आपण ठेवायचं आहे, मिठाई भरवण्यासाठी ठेवायची आहे आणि महत्त्वाचं गोष्ट म्हणजे राखी देखील आपल्याला ताटामध्ये ठेवायची आहे. औक्षण करून झाल्यानंतर आपल्याला भावाच्या हातावरती राखी बांधायची असते. तर औक्षण का केलं जातं, औक्षण कसं करायचं याबद्दलची देखील सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधण्याचा शुभमुहूर्त कोणता आहे, या वर्षीच्या रक्षाबंधनावरती भद्राकाळाचं सावट आहे की नाही, त्याचबरोबर राखी बांधताना भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रत्येक बहिणीने कोणता मंत्र म्हणायचा आहे, त्या मंत्राचा अर्थ काय आहे, अशी सविस्तर माहिती बघितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.